सोलापुरातून अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. दुचाकीच्या अपघातात तीन युवक जागेवरच ठार झाले आहेत. हा अपघात सोलापूर शहरातील महावीर चौकात रविवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडला. इरण्णा मठपती वय चोवीस, निखिल कोळी वय चोवीस व आतिश सोमवंशी वय बावीस असे मरण पावलेल्या तिघा युवकांची नावे असल्याची माहिती आहे. हे सर्व जुळे सोलापूर भागात राहत असल्याची माहिती समोर आली आहे. तिघे मित्र हे मध्यरात्री दीडच्या सुमारास पल्सर गाडीवरून घरी जात होते. महावीर चौकात आले असता त्यांची गाडी झाडाला धडकली आणि त्या भीषण अपघातात तिघे गाडीवरून लांब उडून पडले. त्यांच्या डोक्याला जबर जखम झाली आणि जागेवरच त्यांचा मृत्यू झाला. सध्या तिघांचे मृतदेह शासकीय रुग्णालयात असून नातेवाईकांची प्रचंड गर्दी असून शोक अनावर झाल्याचे चित्र दिसून आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.